दोन हजार चोवीसमधला देवगड हापूस पहिला एक डझनची पेटी भरताना अभिषा पाळेकर.
हम्म.
ह्याला आपण करडी बोलतो.
असं असं ना.
करडी आल्यावरती आपण रद्दी लावली जाते अशी. ओके, आता त्याच्यानंतर आंबे लावले जातील. आंबे भरायला सुरुवात. एक डझनची पेटी पहिलीच दोन हजार चोवीसमधली. पहिली पेटी भरलेली आहे. आता रद्दी पेपर टाकला आहे त्याच्यावरती. ओके, त्याच्यावरती थोडी करडी टाकली जाईल. करडी लावतात. अशा तरी आमची पेटी भरून झालेली आहे. आता ही पॅकिंगला जाईल आणि डिलेवरी. धन्यवाद व्हिडिओ पाहण्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला आमच्या लाईक आणि शेअर अँड
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.